मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. काल दुपारी जोरदार वारा, मुसळधार पाऊस यात मालवण नजीकच्या राज असलेल्या समुद्र तटावरील राजकोट या किल्ल्यावर बा चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ज्या पुतळ्याचं अनावरण झालं त्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यात पुतळा कोसळला आणि संपूर्ण महाराष्ट्र या घटनेमुळं हवा चि चिडला, संतापला. कारण उभ्या महाराष्ट्राचंच नव्हे तर जग जगाचं आराध्य देव दैवत म्हणून मानल्या जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुत पुतळा कोसळणं हेच कुणाला रुचणार. हा पुतळा पडल्यानंतर महायुतीच्या राज्य सरकारनं यावर सारवासारव सुरू करण्यास सुरुवात केली. मुख्यमंत्र्यांनी जवळपास पंचेचाळीस किलोमीटर प्रति तासापेक्षा जास्त वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यामुळं हा पुतळा पड कोसळला असं सांगत याच्यात कोणाचा दोष किंवा काय आहे असं मांडण्यास ते तयार. तर आज सकाळी त्यांच्या मंत्रिमंडळातील शिक्षण मंत्री असलेले दीपक केसरकर यांनी तर त्यांच्या अकलेचे दिवेच पाजळले. त्यांनी घडलेली दुर्घटना ही आपणास यापेक्षाही भव्य दिव्य असा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्यासाठी मिळालेली संधी आहे असं वक्तव्य करून आणखी बुडत्याचा पाय खोला असंही केलं. बांधकाम सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी बांधकाम विभागाच्या सर्व उच्च पदीय अधिकाऱ्यांना बोलावून त्यांच्याशी चर्चा करून त्यानंतर बांधकाम विभागाला या संबंधी गुन्हे दाखल करण्याचा आदेश दिला. बांधकाम विभागानं त्या पुतळा उभारणीचं काम ज्या मे आर्टिस्ट या कंपनीला दिलं होतं त्या कंपनीचे मालक आणि पुतळा निर्मिती करणारे आपटे, त्यानंतर आर्किटेक्ट चेतन पाटील यांच्या विरोधात मालवण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेऊन पुढच्या कारवाईला सुरुवात केली आहे. या याच्यावर पुतळा ज्यांनी तयार केला त्या आपटे, पंचवीस वर्षीय आपटे या तरुणाचं म्हणणं असं की पुतळा तयार करण्यासाठी किमान तीन वर्षाचा कालावधी लागतो. मात्र हा पुतळा चा चार डिसेंबर दोन हजार तेवीस पूर्वी तयार होऊन तिथं उभार उभारा गेला पाहिजे, राजकोट किल्ल्यावर उभा झाला पाहिजे. कारण चार डिसेंबर हे हा नेव्ही दिवस असतो आणि मग त्या नौसेना दिवशी, नौसेनेच्या <clears throat> या दिवशी, स्थापने दिवशी त्या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधान देवे <clears throat> Narendra Modi, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्यपाल बैस रमेश बैस आदींच्या हस्ते करण्याचं योजिलं होतं. त्यामुळं हा पुतळा पुतळा अवघ्या सहा महिन्यात तयार करून त्यात तो बसवण्यात आला आणि मग चार डिसेंबर दोन हजार तेवीसला त्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. अठ्ठावीस फुटी हा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा मालवणच्या समुद्रकिनारी असणाऱ्या राजकोट किल्ल्यावर उभा करण्यात आला, त्याचं अनावरण झालं. मात्र समुद्र समुद्राचं वाहणारं वारं, खाऱ्या वाऱ्यामुळं होणारी कुठल्याही धातूची धातूची झीज किंवा त्या धातूला गंज चढणं हे घडणार होतं. आणि याबाबत <clears throat> Malvan <clears throat> बांधकाम विभागानं साधारण दोन तीन महिन्यापूर्वी नौसेनेच्या अधिकाऱ्यांना एक पत्र लिहून पुतळ्या पुतळ्याला गंज चढत आहे, पुतळ्या विद्रूप होत आहे आणि पुतळा कोसळण्याचाही धोका आहे अशा आशयाचं पत्र लिहिलं होतं. मात्र त्या पत्राकडं लक्ष द्यायला नौसेनेला वेळ नव्हता. आणि त्या सर्वांच हे झालं की आराध्य दैवत अशा सर्वांच्या मनावर राज्य करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा पूर्ण पूर्णाकृती पुतळा काल दुपारी कोसळला. आज <clears throat> दहीहंडीचा दिवस. अनेकांना वाटत होतं की सरक सत्तेवर असलेल्या पक्षातील लोक तरी दहीहंडीचा गाजावाजा करणार नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आहे. पण तसं काही दिसलं नाही. निर्लज्जम सदा सुखी असं हे करत त्यांनी हा पर पारंपरिक आपला उत्सव तेवढ्याच उत्साहात मुंबई, नाशिक, पुण्यात, ठाण्यात साजरा कर केला आहे आणि करत आहे.
आज काँग्रेसचे विधान परिषदेतील आमदार असलेले माजी राज राज्यमंत्री सतेज पाटील यांनीही घटनास्थळाला भेट दिली आणि सर्व पाहणी केल्यानंतर त्यांनी राज्य सरकारनं त्या पुतळ्यात कोसळण्याचं बालंट नौसेनेवर ढकलू नये, यात खऱ्या अर्थानं राज्य सरकारच जास्त जबाबदार आहे आणि ही जबाबदारी स्वीकारून राज्य सरकारनं राजीनामा द्यायला पाहिजे असं हे केलं. आज सर्व महाराष्ट्रभर <clears throat> शिवप्रेमींनी एकत्र येत धरणे धरली, सरकारविरोधी घोषणा दिल्या आणि जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदनं पण दिली. धाराशिव येथेही छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकाळी अकराच्या दरम्यान असंख्य असे शिवप्रेमी जमले होते आणि मग त्यांनी सरकारविरोधी घोषणा दिल्या आणि या घटनेचा तीव्र निषेधही केला आणि त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय आणि पोलीस अधीक्षक कार्यालयात जाऊन निवेदन दिलं. सर्वसाधारण जनतेची जन जनतेची चर्चा चालू आहे. या सर्व याला जबाबदार असणाऱ्या महाराजांचा अवमान करणाऱ्या दोषींना पायाखाली चिरडलं पाहिजे अशी तीव्र भावना व्यक्त करताना दिसत आहे आणि त्यांचं त्यांची जी पोटतिडकीनं त्यांचं बोलणं आहे ते चुकीचं पण नाही. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.